नमस्कार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत विधानसभा निवडणुकीच्या ९व्या फेरी अखेर महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना 18,249 मताची आघाडी मिळालेली आहे. त्यांना 49,179 मते मिळाली आहेत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार विक्रमसिंह सावंत यांना 30,933 मते मिळाली आहेत. तर अपक्ष उमेदवार तम्मनगौडा रवी पाटील यांना 9,388 मते मिळाली आहेत. तर एकूण महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना 18,249 मतांची आघाडी ९व्या फेरी अखेर मिळालेली आहे. प्रत्येक फेरीमध्ये ही आघाडी आमदार गोपीचंद पडळकर यांना मिळताना दिसते. त्यामुळे एकूण 18,249 मते या ठिकाणी घेऊन ते सध्या आघाडीवर आहेत. तर महाविकास आघाडीचे उमेदवार विक्रमसिंह सावंत यांना 30,933 मते मिळालेली आहेत. त्यामुळे 18,249 मतांनी ते पिछाडीवर आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.